आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
मुलांच्या कल्पक बुद्धीला चालना देण्यासाठी योग्य मार्गदर्शन महत्त्वाचे असते. हे मार्गदर्शन मिळाले की मुलांच्या डोक्यातील कल्पकता आपोआप जागृत होतात. सटाणा महाविद्यालयात महिला सुरक्षा, सायबर अवेअरनेस या विषयावरती पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांच्या मार्गदर्शन आयोजित करण्यात आले होते. त्यांच्या मार्गदर्शनाने प्रेरित होऊन बागलाण तालुक्यातील भाक्षी या ग्रामीण भागातील हर्षी रौंदळ या सटाणा महाविद्यालयात संगणकशास्त्र विभागात एम एस सी प्रथम वर्षाचे शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थिनीने महिला सुरक्षा ॲपची निर्मिती केली आहे. हे ॲप स्मार्टफोन सारखे घड्याळात इन्स्टॉल करता येते. मुलीची छेडछाड अथवा अचानक हल्ल्यासारख्या घटना घडल्यास हृदयाचे ठोके वाढतात, शरीराची स्पंदने वाढतात आणि आपल्या मुलीला धोका आहे ही माहिती ॲपच्या माध्यमातून पालकांच्या रजिस्टर मोबाईल नंबरवरती मेसेज जाणार आहे. त्याचबरोबर धोक्याची घटना होण्याआधीही मुलीला व्हॉइस मेसेजच्या माध्यमातून मेसेज पाठवता येणार आहे. त्यामुळे मुलीच्या सुरक्षेसाठी हे ॲप महत्त्वाचे ठरणार आहे. तिच्या या कल्पकतेचे सर्वांकडून स्वागत होत आहे. मात्र तिने बनवलेल्या महिला सुरक्षा ॲपला अधिक मार्गदर्शन आणि आर्थिक मदत झाल्यास या ॲपला पेटंट मिळू शकते. सटाणा महाविद्यालयातील संगणकशास्त्र विभागात एम एस सी प्रथम वर्षाचे शिक्षण घेत आहे. महिला अत्याचार व महिलांवरती होणाऱ्या विविध घटनांमुळे महिला सुरक्षेबाबत आधुनिक सुरक्षा कवच असावे यासाठी हर्षलीचा शोध सुरू होता. त्यानंतर तिच्या महाविद्यालयात महिला सुरक्षेवर पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांनी मार्गदर्शन केले. पवार यांच्या मार्गदर्शनाने प्रेरित होऊन हर्षलीने महिला सुरक्षा ॲप बनवण्याचे ठरवले. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात आविष्कार अन्वेषण इनोव्हेशन परिषद यांसारखे संशोधनपर उपक्रम राबवले जातात. हर्षलीने तयार केलेल्या ॲप आविष्कार विभागीय स्पर्धेत सादर करण्यात आले. यामध्ये जिल्हाभरातील चारशे पस्तीस महाविद्यालयातील संशोधन प्रकल्प सादर करण्यात आले होते. हर्षलीच्या महिला सुरक्षा ॲपची उत्कृष्ट संशोधन प्रकल्प म्हणून पुणे विद्यापीठ स्तरावरती निवड झाली. हर्षली संगणकशास्त्र विभाग प्रमुख प्राध्यापक सुनीता शेवाळे, प्राध्यापक योगिनी साळुंके, प्राध्यापक कामिनी शिरसाट यांचे मार्गदर्शन मिळाले. तिच्या या यशाबद्दल मराठा विद्याप्रसारक सरचिटणीस दिलीप दळवी, संचालक डॉक्टर प्रसाद सोनवणे, संचालिका शालन सोनवणे यांनी अभिनंदन केले. असे हे काम करते हे ॲप. हातातील घड्याळात ॲप इन्स्टॉल करता येईल. शरीरातील हृदयस्पंदन, रक्तदाब, रक्तशर्करा या लक्षणांचा ते सतत वेध घेत असतात. संभव धोक्याचे सिग्नल ओळखून कुटुंबातील सदस्यांना सूचित करते. यासाठी इंटरनेट नेटवर्कची आवश्यकता नाही. भविष्यातील योजना विद्यापीठ स्तरावरती मान्यता मिळाल्यास ॲपला भारत सरकारचे पेटंट मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. पेटंट नोंदणीसाठी शुल्क व इतर खर्च लागतो. त्यासाठी शासनाकडून आर्थिक मदत झाल्यास पेटंट नोंदणीसह संशोधनात गती घेता येईल, असे मत हर्षली रौंदळ हिने व्यक्त केले.